उपवासासाठी बनवा किंवा आहे ना रोज मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम खुसखुशीत असे हे लाडू, हे पौष्टिक लाडू कसे बनवायचे करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळ शेंगदाण्याचे लाडू. गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी ना इथं मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेत बघा. पाव किलो असतील हे शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये ना खडे वगैरे आहे का बघायचे. आता गॅस चालू केला, गॅसवरती ठेवूया कढई. अशी जाड बुडाची कढई घेतली ना शेंगदाणे भाजण्यासाठी तर शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातात छान असे कुरकुरीत. बघा शेंगदाणे आपण आहे ना भाजून घेऊया. मीडियम गॅसवरतीच आहे ना व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजले ना की लाडू आहे ना हे आपले महिनाभर तरी व्यवस्थित टिकतात. बघा मीडियम गॅसवरतीच भाजायचे शेंगदाणे. शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहेत पण अजून थोडे आपण भाजून घेऊया. शेंगदाण्यावरती ना असे डाग पडले पाहिजे ना असे भाजायचे शेंगदाणे. बघा आता हे शेंगदाणे ना आपले भाजून झालेले आहेत. शेंगदाणे ना भाजून झालेले आपण थंड करून घेऊ असंच कढईमध्ये. असेच कढईमध्ये ठेवले ना तर थंड झाल्यानंतर छान असे कुरकुरीत होतात आणि त्याच्या साली पण पटकन निघतात. आपण शेंगदाणे थंड करून घेऊ. बघा 10-15 मिनिटातच शेंगदाणे मस्त असे थंड झालेत आणि थंड झाल्यानंतर आहे ना एकदम कुरकुरीत झालेत. आता आहे ना ह्याच्यावरच्या साली पटकन निघतील. आपण नुसतं असं हातावरती जरी चोळलं ना तरी पण ह्याच्या साली निघतात. आता अशा हातावरती आहे ना चोळून आहे ना साली काढून घ्यायचे शेंगदाण्याच्या. शेंगदाण्याच्या साली काढून शेंगदाणे व्यवस्थित करून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकूया आपण आणि जाडसरच वाटून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला हे डबल मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे आपण जाडसर कूट बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून शेंगदाणे आपण जाडसर वाटून घेऊ. बघा इथे ना शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, पण आता आहे ना मी सध्या हे बघा असे जाडसरच शेंगदाणे बारीक केलेले आहेत. तर हे टाकूया एका ताटामध्ये. बारीक केलेले शेंगदाणे आपण ताटामध्ये टाकून घेऊया. असं आहे ना थोडंसं मोठंच ताट घ्यायचं म्हणजे आपल्याला मिक्स करता येतं व्यवस्थित. बघा सर्व शेंगदाणे बारीक केलेले ना मी ताटामध्ये टाकले. आता टाकूया आपण बारीक खिसून घेतलेला गूळ. बघा बारीक खिसलेला गूळ आहे ना असं मस्त वाटी भरून घेतलेला आहे मी, म्हणजे छान गोड होतात लाडू.
त्याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तूप. तूप टाकूया 2 चमचे आणि आता टाकायचं आहे थोडंसं पाव चमचे विलायची पावडर. विलायची पावडर टाकायची, स्वाद छान येतो गुळ शेंगदाण्याच्या लाडूला. सर्व थोडंसंच मिक्स करून घेऊ आता आपण हे. बघा मिक्स करून घेतलं. आता काय करायचं, हे ना आपल्याला एकदम नाही टाकायचं बारीक करताना ना, आता गूळ टाकलाय ना आपण, थोडं थोडं करून आहे ना 2 वेळा आपण हे बारीक करून घेऊया. अर्धा टाकलं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये, झाकण लावून आहे ना थोडंसं फिरवून घेऊ मिक्सरमधून हे. बघा मिक्सरमधून असं थोडंसं फिरवून घेतलं, छान असं मिळून आलेलं आहे. टाकूया कढईमध्ये, एक मोठं भांडं घेतले मी, कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये टाकू. आणि असंच आहे ना राहिलेलं पण आपण बारीक करून घेऊ गुळ शेंगदाणे. बघा राहिलेलं पण बारीक करून घेतलेलं आहे. छान मस्त मिळून आले सर्व गूळ शेंगदाणे, विलायची पावडर, तूप टाकलं ना आपण. आता बघा ह्याचे ना व्यवस्थित असे ना लाडू बांधता येतील आपल्याला. छान मस्त एकत्र झाले सर्व. बघा पटकन मुठवळती आहे आणि लाडू पण आपले पटकन बांधून होणार आहेत. आता मिश्रण तयार आहे, आपण लाडू वळून घेऊया. असे छोटे छोटेच लाडू बांधायचे, कारण आहे ना एक लाडू जर दिला ना मुलांना टिफिनमध्ये, कुणाला मोठ्यांना खायला, तरी पण व्यवस्थित खाता येईल असा असा मीडियम लाडू बनवून घ्यायचा. एक लाडू बांधून झाला, अजून एक आपण लाडू बनवून घेऊया. मी तुम्हाला अजून एक लाडू बनवून दाखवते. असेच आपण आहे ना सर्व लाडू असेच बांधून घेऊ. बघा इथं आपले लाडू आहे ना सर्व लाडू असे तयार झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत मस्त लाडू झालेत. बघा इथं छान असे गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू पण आपण इथं बनवून घेतलेले आहेत. बघा उपवास असू दे किंवा रोज खाण्यासाठी पण हे ना गुळ शेंगदाण्याचे लाडू खूप उपयुक्त असतात खाण्यासाठी. मुलांना टिफिनमध्ये रोज एक द्या, मोठ्यांना पण खायला द्या. ह्या लाडूमुळे ना आपलं हिमोग्लोबिन आहे ना छान असं वाढलं जातं, त्यासाठी हे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून बघा. तर ही एकदम झटपट आहे ना गुळ शेंगदाण्याची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.